आज बनवूयात मस्त आळूची कुरकुरीत वडी. आपण ही 4 आळूची पानं मस्त स्वच्छ कट करून देठं काढून घेतलेत आणि धुवून घेतलेत. आता हे इतर साहित्यामध्ये बेसन पीठ असेल एक 1.5 वाटी, नंतर त्यासाठी लागणारं जिरे, लसूण आणि एक 4-5 हिरव्या मिरच्या, नंतर एक अर्धा बाउल कोथिंबीर, त्यासाठीच मीठ आणि ही साखर आणि एक थोडंसं एक चमचाभर लिंबाचा रस. मीठ, हे साखर, हा एक चमचाभर लिंबाचा रस. आपण साखर आणि लिंबाचा रस यासाठी टाकला आहे की घशात आळूच्या पानाने खवखव होती ती होऊ नये म्हणून या दोन जिन्स आपण घातलेले आहेत. अर्धा चमचा हळद, डाळीचं पीठ असल्यामुळे हिंग थोडासा. आता आपण ह्या पानांना पीठ लावून घेऊ. आता हे दुसरं पान पण आपण लावून घेऊ. या भांड्याला मी मस्त ग्रीसिंग करून ठेवलेलं होतं आणि 10-12 मिनिट वडी आपली उकडून निघेल. सुरी घ्यायची आणि असं टोचवून बघायचं, स्वच्छ निघाली की आपली वडी शिजली असं समजायचं. आता गॅस बंद करू. आता आपण या उकडलेल्या वड्या कट करून घेऊ. तेल पण गरम होत आलंय, आता आपण तळून घेऊ. आता बाजू पलटवून घेऊ आणि मस्त खरपूस खमंग अशा वड्या तळून घेऊ. तयार आहेत आपल्या कुरकुरीत आळू वड्या. तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त रहा आणि चवीने खा.